पावसाळा सुरू झाला की संपूर्ण राज्यासह पश्चिम महाराष्ट्राला वेध लागतात की कोल्हापूरच्या पाण्याची पातळी काय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काही तासांपूर्वी कोल्हापूर आणि इतर भागात पश्चिम महाराष्ट्रात पाण्याची पातळी काय आहे या संदर्भात आपलं लक्ष आहे, प्रशासन यावर लक्ष ठेवून आहे असं स्पष्ट सांगितलेलं आहे. यानंतर काही मिनिटांपूर्वी कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी आपण या पाणी पातळीवर जे काय कमी जास्त झाली, कार्यालयात बसून एका अधिकाऱ्यानं पाणी पातळी पंचगंगेची कमी असताना ती वाढवून सांगण्याचं धाडस केलं, यावर सक्त कारवाई करणार असल्याचं स्पष्ट सांगितले. त्यामुळं एकंदरीतच पावसाळ्याच्या सुरुवातीलाच कोल्हापूरची पंचगंगेची पाणी पातळी आणि एकूणच पावसाचा मुद्दा हा राज्यभर चर्चेला गेला आहे. आजच्या घडीला बोलायचं झालं तर कोल्हापुरातील पंचगंगेची पाणी पातळी म्हणाल तर दुपारी दोन वाजता प्रशासनानं आजच्या तारखेला ही अपडेट दिलेली आहे. राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी आजच्या घडीला पंचवीस फूट एक इंच आहे, तिथं इशारा पातळी ही एकोणचाळीस फूट आहे आणि धोका पातळी ही त्रेचाळीस फूट आहे. आजच्या घडीला कोल्हापूर जिल्ह्यातील तब्बल अठरा बंधारे हे पाण्याखाली गेलेले असल्याचं प्रशासनानं सांगितले. याचबरोबर रुई येथील पाण्याची पातळी सध्या चोपन्न फूट आहे, तर इचलकरंजीत बावन्न फूट एक इंच असल्याचं सांगितलंय. तेरवाड येथील बंधारे अठ्ठेचाळीस फूट तीन इंच, शिरोळे येथील बंधारे चाळीस फूट एक इंच, नरसिंहवाडी अडतीस फूट पाच इंच. काही दिवसांपूर्वीच नरसिंहवाडी येथील औदुंबर मंदिर असेल, पाण्याचा विसर्ग वाढल्याचं क्षणचित्र माध्यमांवर प्रसिद्ध झाली आणि ह्या मुद्दे परत चर्चेला आलेत. आजच्या घडीची ही अपडेट आहे, यापुढची काय अपडेट आहे तुम्हाला देत राहू, तोपर्यंत पाहत राहा डिजिटल कोल्हापूर.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.